नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माळावरची शेती या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज मोसंबीवरती कोणती बुरशीनाशकची फवारणी घ्यावी, तर हा व्हिडिओ आपण आपल्या खास शेतकरी मित्रांसाठी बनवलेला आहोत. तर इथं मोसंबीवरती बुरशीनाशकची फवारणी चालू आहे. तर आपण पाहणार आहोत तर कोणतं बुरशीनाशक त्यांनी घेतलेलं आहे. तर मित्रांनो, बुरशीनाशक कशामुळे घ्यायचे, तर बुरशीनाशकचे फायदे असे असतात.
तुम्हाला मारताना सणार तुम्ही.
ह्या दिवसामध्ये पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि बुरशीचा अटॅक जास्त होतो. फळा करपा येणे, फळावर डाग पडणे, मुळ्या कुजणे, गळ होणे आणि आपण भुरी भुरीसारख्या रोगाचा पण मोसंबी फळावरती अटॅक होतो.
आम्हाला माहित नाही का मागच्या वर्षी आणलेला आहे.
तर त्याच्यासाठी आपण इथं पाहतो आपल्या व्हिडिओमध्ये क्रिस्टल कंपनीचं बुरशीनाशक घेतलेलं आहे, बावीस तीन बावीस तीन बिन हे चांगलं बुरशीनाशक आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांना सांग एवढं सांगायचं आहे की तुम्ही बावीस तीन या बुरशीनाशकाचा आपल्या मोसंबी फवारणीकरता पुरेपूर चांगला फायदा होतो आणि या बुरशीनाशकची फवारणी केल्यामुळं दहा ते बारा दिवस हे बुरशीनाशक पिकासाठी चांगलं काम करतं. आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला वापरायचं ठरलं तर आपण प्रति पंपाला गरजे पन्नास ग्रॅमपर्यंत आपण वापरू शकतो. आणि त्याच्यानंतर ड्रीपमधून द्यायचं ठरलं तर आपण एकरी अर्धा किलो ते एक किलोपर्यंत आपण ड्रीपदा ड्रीपद्वारे पण सोडू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं बावीस टीन आहे, क्रिस्टल कंपनीचं आहे आणि आपला स्प्रे पंपाना त्याची फवारणी चालू आहे. आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मोसंबीला फळं पण लागलेले. तर आपल्या शेतकरी मित्रांना जर बुरशीनाशकची फवारणी घ्यायची असेल तर तुम्ही एकशे एक टक्का क्रिस्टल कंपनीचा बावीस टीन या बुरशीनाशकाची तुम्ही फवारणी घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.